पाचोरा नगरपालिकेच्या हो घातलेल्या नगरपरिषद निवडणुकीच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले आणि पुढच्या सभेला रवाना झालेले या तालुक्याचे सन्माननीय आमदार अदानी किशोरप्पा पाटील या ठिकाणी उपस्थित नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुनीताई पाटील या विभागाचे उमेदवार महाजन सुनंदताई मधुकर प्रियंकाताई वाल्मिक पाटील पाटील संदीपजी रामदास हटकर पालतीई बापू केसवाणी राम जी वाघ प्रदीप भगवान पाटील सुरेखा अशोक शेडे सतीश पुंडलिकजी कारण मी आल्यानंतर मला काही नावं माहीत नाही म्हणून सगळे समजून घ्याल सन्माननीय व्यासपीठ समोर वसलेल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ लाडके मित्र आणि चोरून ऐकणारे माझे भाऊ आता निरोप तर देतील ना ते वाघांना किती लोक होतात काय करतात खरं म्हणायला गेलं तर मी बऱ्याच सभा करतोय म्हणजे मी आज पहिल्या वेळेस माझ्या मतदारसंघामध्ये पहिल्या वेळेस गेलो आज एकच तासाची रॅली घेतली आणि सभा करून इकडे आलो उद्या दुसऱ्या वेळेस फक्त धरंगावमध्ये मी एक दिवस गेलो आणि आज मध्ये फक्त दोन तास माझ्या नगरपालिकेच्या निवडणुकीला मी गेलोय राम भरोसे इंदू आपली चालली आहे पण महाराष्ट्रभर आपल्या आशीर्वादाने फिरतोय आणि मला खात्री आहे की जिथं लाडक्या बहिणीचा आशीर्वाद असतो तिथं विजय शंभर टक्के पक्का असतो मी निवडून आलो किंवा आप्पा निवडून आले फक्त लाडक्या बहिणीमुळे माणसांनी मदत दिले पण रुबाब वाढला वायांचा पहिले तुम्ही त्यांच्याकडे पैसे मागायचे आता ते तुमच्याकडे पैसे मागता ही परिस्थिती करून टाकली आहे तुम्ही ही गर्दी पाहून मला नाही म्हणजे किशोर आप्पा काय एवढ्या सभा घेता मला कळत नाही काय त्याच्या मनामध्ये शंका आहे मला वाटत नाही चारही मुंड्या चीत करून भगवा झेंडा या नगरपालिकेवर फडकणार म्हणजे फडकणार आहे हवाओं को निगोलना चाहते हैं हद से भी गुजरना चाहते हैं हवाओं को निगोलना चाहते हैं हद से भी गुजरना चाहते हैं किनारों की हिम्मत तो देखिए समंदर को निगोलना चाहते हैं अभी मानस जोड़ ली अभी प्रेमान लोक न जिंक ली नहीं तो तीन तीन वेस किशोर अप्पा या मतदार संघा का आमदार धारा नस्ता मी पांच वे आमदार आदमी जाता है घर बनाने में तुम तरस खाते नहीं बस्ती जलाने में, कुछ लगता नहीं दुश्मनी बढ़ाने में उम्र बीत दोस्ती निभाने में निभाणे तेच काम केले त्या कामांच्या भरश्यावर मी पाचोऱ्यामध्ये काय प्रत्येक निवडणुकीमध्ये येतो मागच्या वेळेस सुनील गोहिल उभे होते संजय गोहिल हे संजय गोहिल त्यांचं कुंभ गोईलचं कुंभ आणि गुलाबचं कुंभ त्यामुळे मागची वस्वी त्यांना बोललो होतो तू शंभर टक्के निवडून येणार सुनील आणि ते निवडून आले निवडून आल्यानंतर किशोरप्पांच्या आमदारकीची साथ नगरपालिका त्यांच्या हातात त्यामुळे आपण शहराचा विकास करू शकलो आणि नगर विकास मंत्री जसं शरीर एका विचाराचं असलं पाहिजे तसं राज्य चालवणं सुद्धा एका विचाराचं असलं पाहिजे नगरविकास मंत्री शिवसेनेचे पालकमंत्री शिवसेनेचे आमदार शिवसेनेचे आणि नगराध्यक्ष जर शिवसेनेच्या झाल्या तर हे शरीर एका विचाराचं झालं तर ते सरळ चालेल नाही तर मुडकं वेगळं हातपाय वेगळे कंबर वेगळे ब्रेक डान्सच होईल विकासच होणार नाही म्हणून मी आपल्याला प्रार्थना करायला लागलोय की आमची सुनबाई उभी आहे आणि मत मागायला त्यामुळे मला खात्री आहे की न बोलणारी कमी बोलणारी आमची सुनबाई आहे पण किशोर आप्पा सगळं सांभाळून घेतली मंडळी सगळं सांभाळून घेईल त्यांनी केलेली विकासाची कामं आणि या विकासाच्या कामावरच आम्ही मतं मागतोय समोरचे कोणत्या पक्षात होते ते कसे एक झाले मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही आणि बोलून बी काय फायदा आहे त्यांच्या डोक्यात काहीच नाही आहे वफा खुलूस बुजुर्गो की शान बेचेंगे अदालत ये लोग झूठे बयान बेच अवश मे थोडा इजाफा होगा तो जमीन भी खरेगे और आसमान भी बेचेंगे असे हे लोक काय ठिकाण नाही यांचं काय ठिकाण नाही आणि तुम्ही एवढ्या बहिणी असल्यावर विषय देत नाही मी निवडणूक लढलो तेव्हा लोक सांगायचे की तू पंचवीस हजाराने शिक वीस हजाराने तीन पण बहिणीने असे पटन दाबले असे पटन दाबले असे पटन दाबले खाल्लं त्यांचं बटन दाबलं आमचं बटन मी साठ हजार मतांनी कोणी पन्नास हजार मतांनी कोणी चाळीस हजार मतांनी एक एक्काहत्तर टक्के महिलांनी मत दिली पुरुषांनी पण दिली पण महिलांनी सगळ्यात जास्त मत दिली कारण त्यांच्या लक्षात होतं की बावबुजीला भाऊ पाचशे टाकतो रक्षाबंधनला पाचशे टाकतो कोण गाडीवाला एकनाथ शिंदे दर महिन्याला मात्र आठशे टाकतो हे त्यांच्या लक्षात होतं त्यामुळे त्यांनी लक्षात ठेवलं पहिले पण तुमच्याकडे बँक होती पण तुम्ही आमच्याच खिशातून पैसे सोडायचे दुरीच्या डब्यात ठेवायच्या पापडाच्या डब्यात ठेवायच्या आणि भाऊ कडे गेले का तेच पैसे घेऊन जायच्या तिथे साडी घ्यायच्या नवऱ्याला सांगायच्या का मावून घेतली एस्टाईल आहे बाईची माझी बाई पण तीच करते म्हणून मी बोलतो एस्टाईल आहे बायची पण बहीण ही प्रेम करते भावावर जो आयुष्यात ज्याला बहीण आहे तो सगळ्यात श्रीमंत भाऊ आहे तो सगळ्यात श्रीमंत भाऊ आहे <laughs> ती मजुरीला जात असेल ती रोजंदारीला जात असेल तिच्याकडे तेल नसेल चटणी नसेल पण भाऊ आला तर ती उसनमारी आणेल पण त्याला खाऊ घालेल भावाची लाज राखणारी बहीण असते आई गेली तरी आईची जबाबदारी भाऊ बहीणच घेते घरामधलं कोणी जबाबदार माणूस गेला आणि बहीण मोठी असली तर ती सांभाळती माझी आई सहा महिन्याचा असताना वारली माझ्या मोठ्या बहिणीने मला खांद्यावर खेळवलं मैं मी सहा महिन्याचा होतो त्यामुळे मला कळते आई कशी आहे पण माझा आईचा फोटो पण नाही आणि मी आता अठ्ठावन्न वर्षाचा आहे त्यावेळेस अठ्ठावन्न वर्षापूर्वी कुठे फोटो फाटो असायची कोणी कोणीतरी सांगतं तुझी आई अशी होती तुझी आई तशी होती पिक्चर सारखं मी पण कल्पना करतो माझी आई अशी असेल का पण आईची भूमिका माझ्या बहिणीने निभवली तर प्रत्येकाला बहीण असली पाहिजे आणि एकनाथ शिंदेला तर लाखो बहिणी आहे त्यामुळे कोळी त्याचा करू शकत नाही तरी बहिणींना आम्ही धनुष्यवान घेऊन आलो आहे ताण के ताण विकता ताण तो आम्हाला आहे धनुष्यवान की कि तुम्ही किती बी करा हल्ला मजबूत आहे किशोर आप्पाचा किल्ला त्याला तुम्ही हात लावू शकत नाही त्याला तोडू शकत नाही कारण की तिथं लाडक्या भावाचा आणि लाडक्या बहिणीचा आशीर्वाद आहे आणि मला खात्री आहे शेवटपर्यंत कृष्णापुरीमध्ये ही माझी पाचवी सभा असेल प्रत्येक निवडणुकीला येतो मी कृष्णापुरीमध्ये कृष्णापुरी म्हणजे आय लव्ह यू माझं प्रेम कृष्ण राम आहे या पुरीचं कृष्णापुरी पुरी म्हणजे देवाचा देव आहे तो सगळ्या गोपिकेंना गवळींना घेऊन जाणारा कृष्ण होता आपला ते हे काय लागले हे तीन तेरा कृष्णपुरीवाले अरे बजाली बजा घेऊन मला खात्री आहे की आपण सगळेजण विचार पक्का केलेला आहे के आता इथून भडगावने आणखी अप्पाल मोडू लागतोय इतक्या महिला पाहिल्यानंतर मलाही आनंद वाटला एवढ्या महिला आई शपथ एवढ्या महिला मी कोणत्याच सभेत माझ्या पाहिल्या कधीच पाहिल्या नाही एवढ्या सांगतो एक विनंती करायची आपल्याला तुम्ही मतदान तर करणारच आहे धनुष्यबाणावर पण मतदान करत असताना थोडासा विचार करायचा काही लोकांच्या मनात थोडी किलबिल जरी असेल पहिलं पाचोरा आणि आताचं पाचोरा ठोळ्यायचं समोर ठेवा आणि तुमचं मन सांगत असेल बघा सगळं खोटं बोलतो तुम्ही नवऱ्याशी खोटो बोलाल मी बायकोशी खोटं बोलेल हा बहिणीशी खोटं बोलेल किशोर किशोरप्पाने बायकोशी खोट बोले पण रात्री खाटीवर झोपा पलंगावर झोपा आणि आकाशाकडे बघून आपल्या मनाशी बोला मन आपल्याशी कधीच खोट बोलत नाही तुमच्या मनाला ना विचारा की कि खरंच किशोर आप्पाने विकास केला आहे का तर तुमचं सत्य मन सांगेल की होय आमच्या किशोर आप्पाने काम केलं आहे आणि जर मन तुम्हाला साथ देत आहे तर त्या साथीच्या आशीर्वादावर धनुष्य धनुष्यबाण जिथं दिसेल तिथे दिसे आपल्याला बटन दाबायचं आहे एवढी गर्दी पाहून मला शंका नाही मी तुमचे आभार मानायला येईल ज्या दिवशी आपला विजय होईल पंधरा दिवसात तिथं आपण आभार सभा लावूया आणि सगळ्या बहिणींचं दर्शन घेण्याकरता मी इथं येईल या माझ्या सगळ्या बहिणी एवढ्या संख्येत उपस्थित राहिल्यात थंडीचे दिवस आज घरच्यांना स्वयंपाक केला त्यांनी मला माहीत नाही पण एवढ्या भयानक आहे लास्टपर्यंत माणसांना वाटलं पाहिजे काही बघा इतक्या बाया जरा विचार करा आणि तुम्हाला मतदान करायचंच आहे तुम्हाला सगळ्यांना मतदान करायचंच आहे याचं कारण आमच्या या लाडक्या बहिणी शंभर टक्के सहकार्य करतील पुरुष मंडळी कृष्णापुरी हा शिवसेनेचा कायमस्वरूपी बाले किल्ला राहिला आहे इथं कधीच शिवसेनेची सी हारलेली नाही असा मजबूत आमचा हा बाले किल्ला आहे त्या आपण धनुष्यबाणावर जास्तीत जास्त मतांनी आमच्या उमेदवारांना विजयी करावं आणि त्यांना विजयी करून आपल्या पाचुऱ्याची सेवा करण्याची संधी द्यावी ही आपल्याला हात जोडून विनंती करतो आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आई जगदंबा उदंड आयुष्य देव बलदंड शक्ती देव समोर वाल्यांचा सत्या ना असो रामकृष्णरी धन्यवाद साहेब